महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा आरक्षण हा मुद्दा नेहमीच एक ज्वलंत असा प्रश्न राहिलेला आहे. अलीकडेच Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत झालेल्या आंदोलनानंतर Mahayuti सरकारनं हैदराबाद गॅझेटचा आधार घेत नवीन शासन आदेश म्हणजे जी आर जारी केला, प्रसिद्ध केला. या जी आरमुळे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळवून ओबीसी आरक्षणाचा लाभ घेण्याची एक मोठी संधी मिळाली आहे. मात्र या यशाचं श्रेय घेण्यासाठी Mahayuti तच अंतर्गत स्पर्धा आता सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि भाजपकडून स्वतःला आरक्षणाचे शिल्पकार म्हणून प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न होत असताना विरोधकांकडून टीका होत आहे. बीडमधील बॅनर्स, वृत्तपत्रांतील जाहिराती आणि रोहित पवार यांची टीका आणि त्याचबरोबर ShivSenaUBT गटाचे खासदार संजय राऊत यांची टीका, यामुळे हा वाद किंवा श्रेयवाद राजकीय वादळाचं एक रूप धारण करत आहे. हे केवळ श्रेयाचं युद्ध नाहीये, तर आगामी निवडणुकांसाठी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी मराठा मतदारांना आकर्षित करण्याचा या माध्यमातून प्रयत्न आहे. Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनानं महाराष्ट्रातील राजकारण ढवळून निघालंय. मुंबईच्या आझाद मैदानावरती पाच दिवसांचं उपोषण आणि लाखोंच्या गर्दीने सरकारला आपल्या मागण्या मान्य करण्यास Manoj Jarange Patil आणि मराठा समाजानं भाग पाडलं. सरकारने हैदराबाद गॅझेटच्या आधारे कुणबी नोंदी शोधण्यासाठी जी आर काढला, ज्यामुळे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणं शक्य झालं. मात्र Manoj Jarange Patil यांनी सरकारवर फसवणुकीचा आरोप केला आहे. संभ्रम निर्माण झाला आहे, कारण जी आरमध्ये एकोणीसशे एकवीस एकोणीसशे एकतीसच्या गॅझेटचा आधार घेतल्याने लाभ हा मर्यादित राहू शकतो. तरीही या जी आरला यश म्हणून सादर करण्यात Mahayuti सरकार यशस्वी झालंय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी याचे श्रेय घेत सांगितलंय की मराठा समाजाचे प्रश्न आम्हीच सोडवलेत आणि सोडवत आहोत. या पार्श्वभूमीवरती भाजपनं प्रचार यंत्रणा राबवली आहे, ज्यात फडणवीसांना आरक्षणाचे जनक म्हणून प्रोजेक्ट करण्यात आले आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी राज्यातील प्रमुख वृत्तपत्रांमध्ये देवाभाऊ या मथळ्याखाली मोठ्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या. या जाहिरातींमध्ये फडणवीसांचा छत्रपती शिवाजी महाराज आणि गणपतीला वंदन करतानाचा फोटो होता, ज्यात त्यांना मराठा आरक्षणाचे शिल्पकार म्हणून दाखवण्यात आलेलं आहे. ठाण्यातही देवाभाऊ बॅनर्स लागलेत, ज्यामुळे Mahayuti त श्रेयवादाची चर्चा रंगली. यानंतर बीडमध्ये देखील भाजप आमदार सुरेश धस यांच्या मतदारसंघात हे नवे बॅनर्स लागलेले आहेत. या बॅनर्सवर जरांगे पाटील आणि फडणवीस यांचे मोठाले फोटो असून लढाई जिंकली बरं का, देवेंद्र बाहुबली आरक्षणाचे जनक असा मजकूर छापण्यात आलेला आहे. आष्टी तालुक्यातील देवीनिमगाव येथे हे बॅनर्स झळकवण्यात किंवा लावण्यात आलेले आहे, ज्यामुळं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. सुरेश धस हे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत होते, आता फडणवीसांना बाहुबली म्हणत श्रेय देत आहेत. हे बॅनर्स बीड जिल्ह्यातील राजकारणाशी जोडले जाऊ शकतात. येथे भाजपचं कधी काळी वर्चस्व होतं, तेही मुंडे घराण्याच्या वर्चस्वाखाली. मात्र आता तिथे खासदार बजरंग सोनवणे हे खासदार आहेत. एकूणच या ठिकाणी भाजपचं वर्चस्व आहे ते कमी होताना दिसत आहे. या प्रयत्नांमुळे Mahayuti तच अंतर्गत कलह उफाळून येत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतःला मराठा समाजाचा एक नेता मसीहा म्हणून पुढे करत असतानाच फडणवीसांनी यशाचं श्रेय घेतलंय. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनीही फडणवीसांच्या या रणनीतीचं, राजकारणाचं कौतुक करत सांगितलं की मराठा आरक्षणाचे श्रेय फडणवीस यांचेच आहे. मात्र हे कौतुक विरोधकांना रुचलेलं नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी या जाहिरातीवरती घणाघाती टीका केली आहे. त्यांनी म्हटले की devendra fadnavis यांची मराठा आरक्षणाचे शिल्पकार म्हणून ब्रँडिंग करणारी ही जाहिरात भाजप नव्हे तर मित्र पक्षाच्याच एका मंत्र्याने दिलेली आहे. devendra fadnavis साहेबांना न कळ कळवताच किंवा त्याची माहिती न देताच सरकारमधील एका मंत्र्याने परस्पर या जाहिराती दिलेल्या आहेत. यावरती पवारांनी आपल्या ट्विटर हँडलवरती ट्विट करत हे नवीन आरोप केलेले आहेत. दिलं म्हणायचं आणि तोंडाला म्हणत ते म्हणालेत की सरकार सरकारवरती मराठा आणि ओबीसींमध्ये फूट पाडत आहेत. या टीकेमुळे Mahayuti त अस्वस्थता निर्माण झालेली आहे. पवारांची ही भूमिका sharad pawar गटाच्या रणनीतीचा किंवा राजकारणाचा एक भाग असू शकतं, ज्यात फडणवीसांना लक्ष्य करून Mahayuti ला कुठेतरी कमकुवत करण्याचा या माध्यमातून प्रयत्न हा पवारांचा असू शकतो. हे श्रेय युद्ध महाराष्ट्राच्या राजकारणात नवे नाही आहे. दोन हजार अठरामध्ये फडणवीस सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, पण ते न्यायालयात टिकलं नाही. आता नव्या जी आरचे श्रेय घेण्यात भाजप आघाडीवरती आहे, पण ओबीसी नेत्यांकडून याला विरोध होतो आहे. ते आता न्यायालयात जाणार आहेत. बीडसारख्या मराठा बहुल जिल्ह्यात बॅनर्स लावून भाजप मतदारांना, मराठा समाजाला हे बीडमध्येच नाही तर राज्यातील मराठा समाजाला आपल्याकडे आकर्षित करण्याचा भाजपचा यातून प्लॅन आहे. बीडसारख्या मराठा बहुल या जिल्ह्यात भाजपनं मतदारांना कुठेतरी आकर्षित करण्याचा, आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न आहे. जिथं सुरेश धस यांच्यासारखे नेते फडणवीसांचा प्रचार करत आहेत. मात्र Mahayuti शिंदे आणि ajit pawar गटांमध्ये देखील यामुळे असंतोष असल्याचं दिसत आहे. रोहित पवारांची टीका हेच दर्शवते की विरोधक या वादाचा फायदा घेण्यासाठी किंवा घेण्याच्या तयारीत आहेत. या श्रेयवादामुळे सामाजिक सलोखा धोक्यात येऊ शकतो. मराठा आणि ओबीसींमध्ये उभी फूट पडल्यास निवडणुकीत याचा गंभीर परिणाम हा सगळ्यांनाच भोगावा लागू शकतो. सरकारनं आरक्षण टिकवण्यासाठी न्यायालयीन लढाईची तयारी देखील करावी. श्रेय घेण्यापेक्षा हे सगळं काही करावं असा उपरोधिक टोला देखील पवारांनी लगावला आहे. मराठा आरक्षणाच्या श्रेयवादात Mahayuti स्वतःच अडकली आहे. devendra fadnavis देवाभाऊ ते बाहुबली म्हणून प्रोजेक्ट होत असतानाच रोहित पवारांची टीका ही अंतर्गत कलह उघड करते आहे. हे युद्ध केवळ व्यक्तिगत नाहीये, तर मराठा मतदारांच्या जे काही मन आहे ते जिंकण्याचं एक प्रयत्न आहे. सरकारनं आरक्षणाच्या अंमलबजावणीवरती लक्ष केंद्रित केले तरच हे यश टिकणार आहे, अन्यथा हे राजकीय खेळ सामाजिक असंतोष वाढवण्यास कुठेतरी पूरक ठरेल. महाराष्ट्राच्या हितासाठी नेत्यांनी श्रेयापेक्षा समानता, जातीय सलोखा आणि बिघडणारा नाही याकडं लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. मध्यंतरी पाहिलं तर खासदार संजय राऊत यांनी देखील म्हटले की चाळीस ते पन्नास लाख रुपये किंवा सॉरी कोटी रुपये हे कुठेतरी बॅनरबाजी करण्यात किंवा जाहिराती देण्यात गुंतवलेले आहेत आणि हे हा जो खर्च आहे तो वायफळ खर्च आहे. मात्र सरकारनं आता मराठा समाजाला जे काही गॅझेटियरच्या माध्यमातून हैदराबाद गॅझेट आणि जे काही आहे सातारा गॅझेट्स, औंध गॅझेट या माध्यमातून ओबीसीतून कुणबी प्रमाणपत्र देऊन आरक्षण देण्याचा प्रयत्न आहे सरकारचा, देवाभाऊचा, तर तो सरकार न्यायालयात देखील त्यांनी तो लढला पाहिजे आणि मराठा समाजाला न्याय दिला पाहिजे अशी उपरोधिक टोला देखील किंवा टीका देखील राऊत यांनी केलेली आहे. एकूणच पाहिलं तर महाराष्ट्राचं राजकारण हे श्रेयवादात न अडकता मराठा समाजाला कुठेतरी आरक्षण दिलं गेलं पाहिजे, कुणबीचे दाखले दिले गेले पाहिजेत, हेच यातून एक प्रतीत होतं. त्याचबरोबर राजकीय युद्ध या माध्यमातून बॅनरबाजीच्या माध्यमातून समोर येत आहे. मात्र त्याचबरोबर पाहिलं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रसारमाध्यमावरती एका मुलाखतीत म्हटलंय की आम्ही या बॅनरबाजीतून किंवा श्रेयवादाच्या लढाईत गुंतणार नाही, तर आम्ही आमच्या प्लॅनिंगनुसार जे काय आहे ते पुढे जाऊ. मी सुद्धा मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलंय आणि ते आत्ता न्यायालयात त्याला चॅलेंज देखील केलं गेलंय, मात्र ते टिकेल आणि मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण हे पुढेही असंच सुरू राहील असंही एकनाथ शिंदे यांनी प्रतीत केलं आहे. त्याचबरोबर पाहिलं तर उपमुख्यमंत्री ajit pawar हे देखील मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न करताना दिसलेत, मात्र ते पडद्याआड आडून हालचाली त्यांनी केल्या. त्याचबरोबर मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि मंत्रिमंडळ उपसमितीचे सदस्य यांनी देखील मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी हा जी आर काढला आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे कुठेतरी पाठपुरावा केला आणि त्याचमुळे भाजप कुठेतरी एकतर्फी श्रेय घेण्याचा बॅनरबाजीतून प्रयत्न करत आहे आणि मराठा समाजाला आपल्याकडे खेचण्याचा, त्यांचं मन वळवण्याचा कुठेतरी कटुता आहे ती कमी करण्याचा प्रयत्न करत आहे, हेच यामधून दिसत आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.